नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. लायन्स क्लब ऑफ अक्कलकोटच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा 20 जुलै रोजी पदग्रहण समारंभ. लायन्स क्लब अक्कलकोटच्या सन 2024-25 वर्षाकरिता नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली असून या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ दिनांक 20 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजता लोकापुरे मल्टीपर्पज हॉल या ठिकाणी संपन्न होणार असल्याची माहिती लायन्स क्लबचे सचिव लायन सुधीर माळशेट्टी यांनी रविवारी झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला लायन्स क्लबचे नूतन अध्यक्ष लायन शिवानंद नंदर्गी, सहखजिनदार लायन विठ्ठल तेली, लायन डॉक्टर प्रदीप घिवारे, द्वितीय उपाध्यक्ष lion Chetan Jadhav, PRO lion Babasaheb Limbalkar आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित लायन्स क्लब अक्कलकोटच्या पदाधिकाऱ्यांनी पदग्रहण समारंभाची सविस्तर माहिती दिली.
आज सगळ्यांनी आमच्या विनंतीस मान देऊन आपण इथे सगळेजण आलात, त्यामुळे खरं तर अगोदर मी स्वागत करतो. लायन्स क्लब ऑफ अक्कलकोटतर्फे आमचा जो पदग्रहण आहे, ह्या वर्षीचं पदग्रहण समारंभ आम्ही दिनांक 20 तारखेला ठेवलेला आहे आणि यावर्षी आमच्या या क्लबचे नूतन अध्यक्ष शिवानंद नंदर्गी यांची पहिला ओळख करून देतो. शिवानंद नंदर्गी हे अध्यक्ष आहेत या वर्षीचे आणि मी सचिव आहे आणि आमचे सुनील बिराजदार ट्रेझरर आहेत. बाकीचे डिस्ट्रिक्ट कॅबिनेट ऑफिसर डॉक्टर घिवारे आणि विठ्ठल तेली. 20 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता आमचा पदग्रहण समारंभ आहे आणि या पदग्रहण समारंभाला आमच्या प्रांतातले MJF lion Rajendra Shah Kaswa हे आम्हाला पदप्रदान अधिकारी म्हणून या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. तसेच आपल्या आमदार सन्माननीय श्री सचिनदादा कल्याणशेट्टी हे देखील या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून राहणार आहेत. तसेच रिजन चेअरमन राहुल जोशी आणि झोन चेअरमन नंदिनी जाधव हे विशेष उपस्थितीत राहणार आहेत. आणि माजी प्रांतपाल म्हणून डॉक्टर गुलाबचंद शहा, नारायणदास चंडक, गुलाबचंद कासलीवाल, अशोक मेहता, व्यंकटेश यजुर्वेदी, अरविंद कोणशेट्टी, राजशेखर कापसे ह्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे.
तर पत्रकार बंधूंनो, ह्या वर्षी आम्हाला जो कार्यक्रम आखून दिलेला आहे डिस्ट्रिक्टमध्ये तो कार्यक्रम राबवणारच आहोत आम्ही. ह्याशिवाय अक्कलकोटलाच्या माध्यमातून म्हणजे तिथे जी गरज आहे ह्या ठिकाणी अक्कलकोटच्या गरज आहे त्या म्हणजे त्याच्या अनुसरून जे कार्यक्रम आहेत ते सर्व कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. विशेष म्हणजे आम्ही वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन, फक्त झाड लावणे आणि फोटो काढणे हा नाही कार्यक्रम, ते झाडांचा संवर्धन करून तो झाड व्यवस्थित जगवता आला पाहिजे ह्यासाठी विशेष आम्ही हा एक कार्यक्रम घेणार आहोत. आणि वर्षभरामध्ये आपलं सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लागणार आहे आणि ते तुम्ही द्याल ही माझी खात्री आहे. शिवाय बाकीचे जे कार्यक्रम आहेत जे सगळ्यांनी ते सगळे कार्यक्रम आमच्या लायन्सच्या माध्यमातून होईल, आपण सगळ्यांनी ते प्रसिद्ध करावं एवढं आपणास एक विनंती करतो. अध्यक्ष एक 2 मिनिटात आपलं एक मनोगत व्यक्त करतील. अध्यक्ष महाराज, तुम्ही 2 मिनिटं तुमचं काय हे आहे तुम्ही बोला.
सर्वांना नमस्कार. आज आमचे सचिवांनी आमंत्रण दिल्यावर उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांना वंदन. ह्या वर्षी मला 2024-25साठी अध्यक्षपद म्हणून लायन्स क्लबनी म्हणजे घोषित केलेलं आहे. त्यांचं मयूर हे ॲक्शन प्लॅन आहे. त्या प्लॅननुसार आम्ही वर्षभर ते कार्यक्रम राबवणार आहे. एवढं बोलून.
वर्षी आम्हाला LCFकडनं एक मोठा ग्रँट मंजूर झालेला आहे. जवळपास 42 लाखाचे ग्रँट मंजूर झालेले आहे आपल्या प्रांताकडनं, म्हणजे बाहेर. त्या ग्रँटमधून आम्ही संपूर्ण शाळा डिजिटल करतो आहे आणि जवळपास 40 कॉम्प्युटर ह्या आमच्या शाळेमध्ये आता त्याचं काम चालू आहे, आलेत कॉम्प्युटर. त्याच्यासाठी 2 रूम अद्ययावत असे आम्ही तयार करून घेतलेले आहेत. म्हणजे एकाच वेळेस 40 विद्यार्थी त्या कॉम्प्युटरवर त्यांचं शिक्षण घेतील आणि सगळे रूम म्हणजे प्रत्येकांना प्रत्येक क्लासरूम हे सगळे डिजिटल केलेले आहे. आणि डिजिटल च्या माध्यमातून नवीन बेंचेस आणि बाकीचे इतर काही विद्यार्थ्यांना लागतील ते सगळे म्हणजे लेटेस्ट जे सगळे आहेत ते आम्ही सगळे आमच्या शाळेत उपलब्ध करून घेतो आहे. कारण का ग्रँट आमचं मंजूर झालेलं आहे आणि ते ग्रँटच्या मार्फत ग्रँट ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र हत्ते असू दे, शिरीष पंडित असू दे, ते ग्रँटच्या मार्फत ते काम बघतात आणि संपूर्ण शाळा ही डिजिटलच्या ह्याच्यातून आम्ही हा एक 15-21 दिवसामध्ये संपूर्ण तो तयार होईल.
यांचं या ठिकाणी लायन्स क्लबचा अध्यक्ष म्हणून नेमणूक झालेली आहे. आमचा जो प्रोग्राम आहे मयूर, त्याप्रमाणे आम्ही काम करणारच आहोत. पण अक्कलकोटमध्ये आम्ही आमच्या लायन्स क्लबमध्ये एक साधारण तिघं चौघं डॉक्टर्स आहेत. डॉक्टर्सच्या माध्यमातून अक्कलकोट नागरिकांना आरोग्य शिबिर घेण्याचा आमचा मानस आहे आणि तो आम्ही घेऊ. लायन्स क्लबने आतापर्यंत मोतीबिंदूवर मोफत शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. त्यांचा प्लॅन आता सध्याचा प्रोग्राम म्हणजे चाइल्डहूड कॅन्सर, ह्याच्यावर सुद्धा काम चालू आहे. आणि ते लायन्स क्लबचा मेन उद्देश आहे साईट फर्स्ट म्हणून हा प्रोग्राम असतो. त्याच्यामध्ये गरीब गरजू गरीब गरजू रुग्णांना आम्ही.